नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे सतरा रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे शहात्तर रुपये. पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत एक हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार आठशे रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. तर पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत आठ हजार दोनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार चारशे रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे चिंच. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार आठशे तेहतीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे त्रेसष्ट रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.